जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. उमरगा लोहारा तालुक्याचे विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांनी महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजना मतदारसंघातील ग्रामीण व शहरी भागात राबविण्यात आली आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी शिवसेना कार्यालयाच्या माध्यमातून तसेच स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या प्रत्येक महिलांना त्याचा लाभ घेता यावा व यातून एकही महिला सुटू नये यासाठी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक कार्यरत आहेत. त्याच अनुषंगाने मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असणाऱ्या शिवसेना माझी लाडकी बहीण योजनेच्या मदत केंद्र कार्यालया ठिकाणी दिनांक 25 जुलै गुरुवार रोजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या कन्या युवासेना युवती मराठवाडा पक्ष निरीक्षक आकांक्षा चौगुले यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांशी माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात समस्या, अडचणी तथा त्यावर कशा पद्धतीने उपाययोजना करून घेऊन शहरातील जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ मिळवून देता येईल याबाबत स्थानिक शिवसैनिकांशी चर्चा केली. सर्वप्रथम मदत केंद्र कार्यालयात आकांक्षा चौगुले आले असता शिवसेना माजी उपतालुका प्रमुख तथा माजी नगरसेवक चंद्रशेखर मुतकन्ना यांच्या हस्ते त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार घालून यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी मदत केंद्र कार्यालयातील कामकाजाबाबत पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आढावा घेत स्वतः सर्व जमा करून घेत असलेल्या कागदपत्रांची पाहणी केली. त्यानंतर स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या कार्याबाबत समाधान व्यक्त केले. यावेळी त्यांनी आम्ही मुरुमकर न्यूज चॅनलला प्रतिक्रिया व्यक्त केली.
आत्ता सध्या मुरुम येथील लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे त्याच्या अंतर्गत एक 8 तारखेला आपण मुरुम येथे याचं फॉर्म भरणी किंवा कार्यालय सुरू केलं. त्याच्यामधून पहिल्या दिवशी आपण बघू शकतो की 100च्या आसपास तरी ग्रामीण आणि शहरी भागातील फॉर्म भरले गेले होते आणि महिलांचा उत्साह किंवा महिलांना जे जे बाबा आम्हाला काहीतरी पाहिजे तर इथे फॉर्म भरून घेण्यासाठी स्वतः नाही करू शकत, तर मी माझ्या जे कार्यालय सुरू केलं तेथे जाऊन भरीन. आणि नक्कीच ह्याचं जे वेळोवेळी पाठपुरावा करून आपण बघत आहोत की सगळ्या महिलांचा सहभाग किती जास्ती आहे याच्यामध्ये. आणि एकूण आजपर्यंत 300च्या जवळपास मुरुम शहरी फॉर्म भरण्यात आले आहेत आणि ग्रामीण भागातील ही अप्रोच चांगला आहे महिलांचा आणि 80-90च्या जवळपास ग्रामीण भागातील महिलांनी नोंदणी केली आहे आणि नक्कीच नोंदणी चांगली होत आहे याचं.
यावेळी शिवसेना माजी उपतालुका प्रमुख चंद्रशेखर मुतकन्ना, अमृत वरनाळे, उपतालुका प्रमुख राजेंद्र शिंदे, संतोष मुतकन्ना, सचिन शिंदे, प्रसाद मुतकन्ना, युवासेना शहर प्रमुख भगत माळी, नागेश मुतकन्ना, अमोल कटके, वैभव कटके, श्रावण इंगळे, प्रशांत गुरव, गणेश आपटे यांच्यासह सर्व शिवसेना युवासेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.